आज मी इथे आलेलो आहे.
आता
अ, माननीय शिंदे साहेबांचं आजही या संपूर्ण तपासावरती लक्ष आहे. अ, माननीय शिंदे साहेब अ, देशमुख कुटुंबियांसोबत आजही त्यांच्यासोबत आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हा शिंदे साहेबांचा अ, संदेश घेऊनच आज मी इथे आलो होतो. अ, कुटुंबियांशी चर्चा केल्याच्या नंतर आणि ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही तक्रारी पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत, अ, तालुक्याच्या बाहेर काही लोक इथे येऊन दहशत पसरवणे, अ, ग्रामस्थांमध्ये दहशत पसरवायचा प्रयत्न करणे, अ, त्यानंतर जे काही पोलीस कर्मचारी आहेत अ, जे ह्या घटनेमध्ये कदाचित त्यांचा समावेश असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, ते अजूनही त्या पोलीस स्टेशनमध्ये असणे, त्यानंतर जे मुख्य आरोपी आहेत त्या मुख्य आरोपींना अ, इथून स्थलांतरित करणे ह्या त्यांच्या मागण्या आहेत.
Yogesh ग्रामस्थांमध्ये दहशतीचं वातावरण, अशा तक्रारी मागे अशा तक्रारी त्याचबरोबर मुख्य आरोपींना स्थलांतरित करणे.
नक्कीच मागण्या ह्या रास्त आहेत, त्यांच्यामध्ये काही चूक नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि शिंदे साहेबांशी आणि अजितदादांशी मी आजच चर्चा करून घेईन आणि विशेषतः जे मुख्य आरोपी आहेत त्यांना इथून स्थलांतरित करण्याच्या बाबतीत त्यांची जी मुख्य मागणी आहे अ, त्यासाठी मी देखील स्वतः प्रयत्न करेन आणि अ, आजच मी स- मुख्यमंत्री साहेबांशी बोलून घेईन.
येथील काही पोलीस अधिकाऱ्यांसंदर्भात तक्रारी सर्व तक्रारी त्या ठिकाणी मुख्यमंत्री यांच्या कानावरती घालणार आहे.
आणि जेल प्रशासनाच्या मार्फत जर का कोणालाही व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जात असेल त्याची मी आजच्या आजच मी संपूर्ण माहिती घेऊन अ, गरज पडेल आम्ही चौकशी देखील करू.
जेल प्रशासनामार्फत कोणाला व्ही I P ट्रीटमेंट दिली असेल
आणि एस पी साहेबांच्या अखत्यारीमधला विषय नाही, परंतु अ, जेल प्रशासनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी मी आज बोलून घेईन आणि त्याच्यावर देखील मी कारवाई करायला लावेन जर का कोणी चुकी असेल तर.
जेल
एकंदरीत अ, माननीय शिंदे साहेबांचा निरोप एवढाच घेऊन आलो होतो मी आज की शेवटी जेव्हा घटना घडतात, घटना ताजी असते त्यावेळेला सगळे लोक येत असतात, सगळे आधार देतात.
घटनास्थळी सतत भेट देण्यात आली.
पण जसे जसे दिवस जातात तसं तसं अ, थोडा अ, दुर्लक्ष होत जातं, परंतु शिंदे साहेबांचं मात्र लक्ष ह्या संपूर्ण घटनेवरती, तपासावरती आजही आहे. हाच मूळ संदेश घेऊन मी आज इथे आलो होतो आणि आम्ही शिंदे साहेब अ, कैलासवासी संतोषजींच्या कुटुंबियांसोबत खंबीरपणे उभे आहेत हा संदेश घेऊन मी आज आज मी इथे आलेलो आहे.
या घटनास्थळी लक्ष.